नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा दिवाळीमध्ये शिक्षकांना करावा लागणार अभ्यास. सुट्ट्याचा कालावधी असाच घालवू नका. या सुट्ट्यामध्ये अभ्यासाची एक रूपरेषा ठरवा, त्यानुसार अभ्यास करा. आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे हिंदी भाषा निवडून आपण इंग्लिशला डावलू शकतो का, हे बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत. या व्हिडिओमध्ये आपण त्या दोन्ही गोष्टी क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की हिंदी मीडियम असणाऱ्या लोकांनी हिंदी निवडू शकता. आता अर्ज करत असताना जर तुमचं मीडियम जर तुमचं मीडियम मराठी असेल तर तुमचं मीडियम जर मराठी असेल तर तुमची पहिली लँग्वेज ऑटोमॅटिकली डिफॉल्ट म्हणजे ऑटोमॅटिकली फॉर्म भरताना पहिली लँग्वेज मराठी पकडली जाते. पहिली भाषा काय, मराठी पकडली जाते. आणि सेकंड भाषेमध्ये दोनच ऑप्शन आहेत, तुम्हाला दोनच ऑप्शन आहेत जे की मराठी आणि इंग्रजी. जर तुम्ही पहिली भाषा हिंदी निवडलात तर तुम्हाला दुसरी भाषा मराठी निवडता येते, पण मीडियम तुमचं हिंदीच असलं पाहिजे. आणि त्यांनी सक्तीने सांगितलेलं आहे तिथे फॉर्म भरताना या गोष्टी निदर्शनास येतात. म्हणून जबरदस्तीने हिंदी निवडायचं असेल म्हणून तुम्ही मीडियम चेंज करत असाल तर मीडियम तुम्हाला चेंज मिळणार आहे, लक्षात घ्या. यावर्षी थोडीशी सुधारणा झालेली आहे या पेपरच्या बाबतीमध्ये, त्यामुळे तुम्हाला ते मीडियम निवडत असताना जे काही आपलं शिक्षण कोणत्या मीडियम मध्ये झाले त्या मीडियमचा उपयोग करायचा आहे. आता मीडियम कसं ठरवायचं, बारावी तुमचं कशामध्ये झालंय, तुमची पदवी पदवी पदवीधर शिक्षक असेल पदवीधर शिक्षक असेल तर तुमची पदवी कोणत्या मीडियम मध्ये झाली त्या मीडियम नुसारच पेपर द्यायचा आहे. म्हणजे इंग्लिशला डावलून आम्हाला हिंदी निवडता येईल का, हिंदीमध्ये आम्हाला सोपं जाईल का, असे जे काही तुमचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला इथेच फुल स्टॉप द्या. तुमचं मीडियम जे आहे ते पहिली लँग्वेज असते, हे हे लक्षात घ्या. आणि अर्ज करून घ्या मित्रांनो, अर्जामध्ये या चुका करू नका, त्याचा परिणाम तुम्हाला नंतर भोगावा लागेल. आणि अर्जामध्ये आधार कार्ड वरला आधार नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. सगळे आता काय काय लागतं ते पण सांगतो. सर्वात प्रथम तुम्ही त्यांचं हस्ताक्षरामध्ये थंब वगैरे द्या वगैरे सगळं सांगितलेलं आहे मागच्या परी याच्यासारखंच, परीक्षेसारखंच. फोटो, साईन, थंब व हस्ताक्षरात लिहिलेलं मॅटर, त्यानंतर त्यानंतर तुमचा I D proof. यावेळेस एक एक्स्ट्रा गोष्ट आहे, तुमचं I D proof सुद्धा तुम्हाला तिथे अपलोड करणं गरजेचं आहे.
फॉर्म मध्ये कुठलीही चूक करू नका, भविष्यामध्ये तुमचा रिझल्ट दिसणार नाही. अशी चूक केल्यानंतर तुम त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागत असतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टीचा विचार करता फॉर्म मध्ये चुका करू नका. त्यानंतर शिक्षकांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवाळीचा काळ तुम्हाला अभ्यासासाठी द्यायची आणि शिक्षक कर्मचारी असू द्या किंवा शिक्षक पात्रता परीक्षा देणारे रेग्युलर विद्यार्थी असू द्या, या दिवाळीच्या कालावधीमध्ये दहा ते बारा दिवस तुम्हाला अभ्यासामध्ये घालवायचे. आता राहिले दोनच महिने, या दोन महिन्यामध्ये पर डे म्हणजे सिक्स्टी डे दिवसाला दोन मार्क मिळवायचे, म्हणजे एकशे वीस मार्काचं आपलं टार्गेट ठेवायचं दीडशे पैकी, म्हणजे ऑटोमॅटिकली आपल्याला नव्वद मार्क मिळून जातात. मी तर या स्ट्रॅटेजीनुसारच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय. आपले लाईव्ह क्लास चालू आहेत बरं का. हा संपर्क क्रमांक आहे nine double six five four eight four zero four eight हा संपर्क क्रमांक, व्हॉट्सअप क्रमांक. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह क्लास रेकॉर्ड रेकॉर्ड सुद्धा मिळेल तुमच्या वेळेनुसार पाहिला आणि सर्व विषयाच्या ऑल महाराष्ट्रात कुणाकडेच नसलेल्या सर्व विषयाच्या व्यवस्थितरित्या ऑनलाईन नोट्स सुद्धा उपलब्ध आहेत मित्रांनो. आता ऑफलाईन जर म्हटलं बाय प्रिंट तुम्हाला सात दिवसांनी मिळते, म्हणजे सात दिवस तुमचे वाया जातात. त्यामुळे आपण ऑनलाईन लाईव्ह तुमच्या मोबाईलमध्ये नोट्स सुद्धा उपलब्ध केलेल्या करून दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही आजच बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, तर तसेच बघा, अभ्यास करत असताना टार्गेट करा, विषयाला टार्गेट करून अभ्यास करा. तुम्हाला कोणत्या विषयात प्लस पॉईंट घेता येतात, लँग्वेज मध्ये मराठी इंग्रजी तर ठेवला आहात तर या मराठी इंग्रजीमध्ये किती मार्क मिळवता येतात, मराठी सारख्या विषयामध्ये तुम्हाला पंचवीस प्लस राहायचंय हे डोक्यात ठेवा मराठी व्याकरणामध्ये. इंग्रजीमध्ये दहा पंधरा मार्क पडले तरी पुरेसे आहेत, लक्षात घ्या. बालमानसशास्त्रामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळवायचे एवढं डोक्यात ठेवा. विषय सोपा आहे, थोड्या नोट्स आहेत, त्याच नोट्स रिपीट रिपीट वाचायचे. प्रश्न हे वारंवार तेच तेच विचारले जातात. डिसिजन मेकिंग वर काय प्रश्न असतात, उपपत्त्यावर काय प्रश्न असतात, शोध शास्त्रज्ञावर काय प्रश्न असतात. ठेवलेली स्ट्रॅटेजी आपल्याला काय करायचंय व्यवस्थितरित्या न्याहाळून या विषयामध्ये मी तर म्हणेल सत्तावीस प्लस मार्क घेतले पाहिजेत तुम्ही, सत्तावीस प्लस आउट ऑफच. ठीक आहे, मॅथ सारख्या विषयामध्ये प्रॉब्लेम पाच मार्क देवाला देऊन टाका मॅथ मध्ये सुद्धा, लक्षात ठेवा, पाच मार्क देवाला देऊन टाका, कारण ते आउट ऑफ कव्हरेज असतं. त्या मार्काचा विचार न करता तुम्हाला पंचवीस प्लस मार्क मिळवायचे आहेत. मी स्वतः मॅथ शिकवतो आणि विद्यार्थ्यांना मागच्या पेपरनुसार शिकवतोय. पहिलं बेसिक लेवलचं आपलं लेक्चर असतं, त्यानंतर एक्झाम ओरिएंटेड लेक्चर असतं, लक्षात ठेवा. या मॅथ मध्ये मॅथच नाही, जिओमेट्री आहे, बुद्धिमत्ता आहे, तसेच मित्रांनो जॉमेट्री आहे, बुद्धिमत्ता आहे, ऍडव्हान्स मॅथ सुद्धा आहे. बेसिक लेवलचं मॅथ आपल्याला क्रॅक करायचं. बेसिक घटकावरच जवळपास बारा ते पंधरा प्रश्न असतात आणि तेच तुम्हाला क्रॅक करायचे. बारा ते पंधरा प्रश्न झाले. रिझनिंगचे पाच प्रश्न तरी असतात, ते पंधरा सतरा झाले. आता जिओमेट्रीचे काही दोन चार प्रश्न, पाच सहा प्रश्न असतात, पाच सहा प्रश्न असतात, चार प्रश्न यायसारखे असतात, सोपे असतात, ते चार झाले, एकवीस प्रश्न झाले. ऍडव्हान्स मधले आता नऊ प्रश्नापैकी दोन चार टोले लावून जर आपण सोडवले तर आपण पंचवीस पर्यंत पोहोचू शकतो या विषयामध्ये. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ऍडव्हान्स लेवलचं मॅथ शिकत शिकत एक्झाम ओरिएंटेड आणि मागच्या पेपरचा आधार घेत आपण या मॅथची प्रॅक्टिस घेत असतो. म्हणून तुम्ही आत्ताच बॅच जॉईन केला तरी तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होणार आहे परीक्षेमध्ये. कारण आपण अरे खूप छोट्या छोट्या आठवी नववी दहावीचे गणित आहेत, पण ते त्या गणितापर्यंत आपल्याला पोहोचायचंय, त्या गणिताला टॅकल करायचंय, हे डोक्यात ठेवा. ईव्हीएस सारखा विषय जो आहे, ईव्हीएस सारखा विषय मित्रांनो तीस गुणाला असतो, यामध्ये सुद्धा तुम्हाला दहा ते पंधरा गुणापर्यंत पोहोचायचं आहे. आणि हेच करायचंय शिक्षक लोकांना. या दिवाळीच्या कालावधीमध्ये जो वेळ मिळणार आहे त्या वेळेमध्ये आपल्याला अभ्यास करून ही परीक्षा क्रॅक करायची आहे. आणि विशेष म्हणजे फॉर्म भरत असताना चुका करू नका, त्याचा परिणाम आपल्याला नंतर भोगावा लागतो. कुठलीही साईन मध्ये जर काही गफलत असेल तर आपल्याला राखीव रिझल्ट ठेवत असते. महाराष्ट्र परीक्षा परिषद दोन हजार एकवीस नंतर खूप अलर्टवर आलेली आहे. दोन हजार एकवीसच्या महाघोटाळा जे काही बाहेर आला त्याच्यातून बरेच लोक फ्रॉड आहेत, त्या फ्रॉड लोकांना सुद्धा बाहेर काढलेले आहे. आणि आता येणारी शिक्षक पिढी हे तंत्रज्ञानयुक्त आणि अशा परीक्षा पास करणारी असणार आहे. आणि जे कर्मचाऱ्यांना किंवा शिक्षक कर्मचाऱ्याला दोन वर्षाचा कालावधी दिलेला आहे, दोन वर्षानंतर जागांची एवढी भर पडणार आहे जे की महाराष्ट्रामध्ये जे दोन लाख लोक आहेत का ते सगळेच लागलेले दिसतील तुम्हाला. असे एवढ्या जागा रिक्त होत आहेत, गावोगावी निवृत्त होण्याची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे या परीक्षेवर थोडंसं सिरियसली फोकस करा. दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायची आहे आणि या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे आहेत, जेणेकरून ओपन प्लस कास्टच्या जागा आपल्याला मिळवता येणार आहे या परीक्षेमुळे. म्हणून या परीक्षेचा एक एक मार्क आपल्यासाठी महत्वाचा ठरणार आहे. आणि ओपन कास्टच्या या मेरिटमध्ये आपल्याला बसून आगामी काळात महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात आपल्याला नोकरी लावा लागण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणत्याही कानाकोपऱ्यात आपण आपण आपलं भवितव्य आणि शिक्षक होऊन सेवा बजावू शकणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, टीईटी परीक्षेला थोडंसं सिरियस घ्या आणि शिक्षकांनो दिवाळीमध्ये अभ्यास करायला विसरू नका. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.